नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज पाहणार आहोत संत्रा लागवडीचे सुधारित तंत्रज्ञान. संत्रा लागवडीसाठी जमिनीची निवड खूप महत्त्वाची असते. त्यामध्ये संत्र्याच्या दोन झाडातील अंतर जमिनीच्या प्रकारावर अवलंबून असते. आतापासूनच जर लागवडीचे नियोजन केलं तर पावसाळ्यामध्ये शास्त्रीय पद्धतीने संत्रा लागवड करणे सोपे जाईल. सध्या पाऊस झालेला आहे, त्यामुळे संत्रा लागवडीचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी संत्रा लागवडीसाठी जमिनीची निवड महत्त्वाची गोष्ट आहे. नुसती वरवर जमीन पाहून जमिनीची खरी स्थिती लक्षात येत नाही. त्यासाठी माती परीक्षणाबरोबरच पाणी परीक्षणसुद्धा करून घेणं गरजेचं आहे. पहिल्या टप्प्यात लागवडीसाठी 1 हेक्टर क्षेत्र निवडावे. अर्धा अर्धा हेक्टरच्या पटी क्षेत्र वाढवायचं आणि जास्तीत जास्त 2 हेक्टर क्षेत्राची निवड करायची. त्यामुळे संत्रा बागेची जोपासना करताना अडचणी येत नाहीत. काही भागात निवडलेली जमीन सपाट असते, तेथे सपाटीकरण करण्याची गरज नाही. या उलट अधिक उताराची जमीन असल्यास जवळजवळ बांध घालून जमीन सपाट न करता लागवड केली जाते. या दोन्ही बाबी चुकीच्या आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये ठराविक उतार राखूनच सपाटीकरण करायला हवं. पाण्याचा निचरा होणे त्याबाबत, त्याचबरोबर काही ठिकाणी पाणी साचून राहायला नको, यासाठी जमिनीस तिचा मूळचा सुसंगत असा. आता संत्रा लागवडीसाठी संत्र्याची वाढ होण्यासाठी 13 ते 37 अंश डिग्री सेल्सिअस एवढ्या तापमानाची गरज असते. एवढ्या तापमानात ते संत्रा उत्तमरित्या वाढत असतं. या पिकाला उष्ण आणि किंचित दमट हवामान, 370 किमी पाऊस आणि 50 ते 53% हवेतील आर्द्रता चांगली मानून झाडाची वाढ चांगल्या प्रकारची होत असते. आता यासाठी जमीन कोणती निवडायची? संत्रा लागवडीकरता योग्य जमीन म्हणजे जमिनीचा पोत मध्यम काळ्या पोताची जमीन पाहिजे. पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन पाहिजे. 1 ते 1.5 मीटर खोलीची व त्याखाली कच्चा मुरुम असणारी जमीन योग्य, ती जमीन खूपच चांगली. जमिनीचा सामू पाहिजे 6.5 ते 7.5. आता चुनखडीचे प्रमाण जमिनीमध्ये पाहिजे 10%पेक्षा कमी. 10%पेक्षा जास्त असेल तर ते चालणार नाही. पावसाळ्यात पाण्याची पातळी 2 मीटरच्या खाली असावी आणि जमिनीची क्षारता 0.5 डेसी सायमन किंवा मीटरपर्यंत असावी. आता कलमांची निवड कशी करायची? आता डोळा भरून तयार केलेल्या कलमांपासून संत्र्याची लागवड केली जाते. आता कलमांची निवड करताना ती शास्त्रोक्त पद्धतीने असली पाहिजे. त्यासाठी जांबेरी लिंबूच्या मातृवृक्षावर कलम केलेली रोपे फायप्टोरा आणि गॅमॉसिस रोगांचा प्रतिकारक असतात. त्यामुळे संत्र्याला हा फायप्टोरा आणि गॅमासिस हा रोग कधीच होत नाही. तसेच ही रोपं हलक्या जमिनीत जास्त योग्य रीतीने वाढतात.
आता रंगपुरी मातृवृक्षावर कलम केलेली रोपे हे एक प्रकारचा ट्रिझलचा व्हायरस आहे, त्याचे प्रतिबंधक असतात. आता रंगपुरी मातृवृक्षावरील रोपे जास्त उंच वाढतात, त्यामुळे त्याच्यानंतर संत्रा काढण्यासाठी थोडी तकलीफ देतात. आता संत्र्याची कलमे कृषी विद्यापीठ किंवा शासकीय रोपवाटिका असतील या ठिकाणाहूनच घ्यायची. आता संत्रा लागवडीसाठी कोणत्या जाती वापरायच्या? संत्र्याच्या नागपूर संत्र, दुसरी आहे किन्नो संत्र आणि नंबर 182 या जाती आहेत. या तीनही जाती भारी आहेत आणि त्यापैकी तुम्ही कोणतीही जातीची निवड करू शकता. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संत्र्याची लागवड कशी करायची. आता संत्र्याची लागवड करताना 6 बाय 6 किंवा 5 बाय 5 मीटर अंतरावर 1 बाय 1 बाय 1 मीटर आकाराचे खड्डे करून ते शेणखत निचाऱ्यासाठी थोडी वाळू आणि रासायनिक खतांची पहिली मात्रा टाकून खड्डे बुजून घ्यावेत. लागवड केल्यानंतर पाणी देणे आवश्यक आहे. आता त्यानंतर झाली लागवड, आता पाणी व्यवस्थापन कसं करायचं? संत्रा पिकास एका वर्षात साधारणतः 24 ते 25 ओलिताच्या पाळ्या द्याव्या लागतात. हिवाळ्यात त्याला 8 ते 10 दिवसाच्या अंतराने पाणी घालावं लागतं. उन्हाळ्यात 6 ते 7 दिवसांच्या अंतराने पाणी घातलं तर खूपच महत्त्वाचं. आता ओलीत देण्यासाठी रिंग पद्धतीने आळे करून घ्यावेत. बाहेरील आळ्यात पाणी द्यावे, कारण झाडाची अन्न व पाणी घेणारी मुळे ही झाडाच्या परिघाखालील भागात पसरलेली असतात. या पद्धतीमुळे झाडाच्या खोडास पाणी लागत नाही, त्यामुळे डिंक्यासारख्या रोगाला झाडे बळी पडून रोगांना प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे खत व्यवस्थापन. आता सेंद्रिय खते फुलोरा येण्यासाठी 1 ते 2 महिने आधीच दिली जातात, तर रासायनिक खते जे फुलं यायच्या अगोदर फळ पोसत असताना किंवा जानेवारी फेब्रुवारीच्या तसेच जून जुलैच्या महिन्यात दिली जातात. आता नेमकं खतं कोणतं वापरायचं हा मी स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवणारच आहे. आता उत्पादन सर्वसाधारणपणे एक झाड 800 ते 1600 फळं एवढं उत्पन्न निघतं एका झाडाचं.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहाराचं नियोजन कसं करायचं. आता संत्रा झालं, मोसंबी झालं, या फळझाडांना बहार येण्यासाठी झाडाची वाढ करणारे अन्नद्रव्य म्हणजे त्याला कार्बन डायऑक्साईड आला, नायट्रोजन आला, या वाढीकरता खर्च न होता अन्नद्रव्यांच्या संचयन होणे गरजेचं असते. म्हणजे फळ पोसणं गरजेचं असतं. अन्नद्रव्यांचा संचय होणे जरुरी असते. म्हणूनच अन्नद्रव्यांचा संचय झाडाच्या फांद्यामध्ये प्रमाणबद्ध झाल्यावर पोषक हवामान मिळालं तर लगेच बहाराची फुलं नवतीसोबत दिसू लागतात. मग बहार धरणं म्हणजे झाडांना पाण्याचा ताण देऊन विश्रांती देणं.
जर झाडांना जास्त ताण दिला तर जास्त बहार येतो आणि साहजिकच संत्र्याचं पीक जास्त जोमाने निघतं. आता निसर्गात पाहिलं तर संत्रा मोसंबी फळझाडास वर्षातून 3दा बहार येतो. त्यापैकी जून जुलै महिन्यामध्ये येणाऱ्या बहारास मृग बहार म्हणतात आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये हस्त नक्षत्रात येणाऱ्या बहारास हस्तबहार म्हणतात. आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये थंडी संपतेवेळी जेव्हा थंडी संपून जाते तेव्हा जो बहार येतो त्याला आंबे बहार म्हणतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहार येण्यापूर्वी किती दिवस ताण द्यायचा, म्हणजे किती दिवस पाणी द्यायचं नाही. आता जशी जमिनीची पोत असेल त्यानुसार आणि झाडाचं वयानुसार त्याची अवस्था पाहून ताण द्यायचा. आता समजा हलकी जमीन असेल तर 35 ते 45 दिवस, आणि जर मध्यम जमीन असेल तर 45 ते 60 दिवस, आणि जर भारी जमीन असेल तर 55 ते 65 दिवस ताण द्यावा लागतो. आणि जर आंबा बहार असेल त्यासाठी 5 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत ताण द्यावा. आता ताणाच्या कालावधीत जर पाऊस पडला तर सायकोसिल 1000 ppm म्हणजेच 1000 मिलीमीटर ग्रॅम प्रति लिटर एवढं पाण्यामध्ये त्याची फवारणी करावी. सायकोसिल ऐवजी लिओसिन 50% मध्ये सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि 1 लिटर पाण्यात 2 मिलीमीटर लिओसिन टाकून 1000 ppm एवढी फवारणी करावी.
आता आंबे बहार व्यवस्थापन. संत्रा मोसंबीची झाडे निसर्गतः थंडीच्या आणि उन्हाळ्याच्या दिवसात कमी जास्त तापमानामुळे झाडे दोनदा विश्रांती घेतात. त्यामुळे वाढ थांबल्यामुळे अन्नद्रव्यांचा संचय झाडाच्या फांद्यांमध्ये होतो. हवामान अनुकूल झाल्यावर झाडावर फुले येण्यास त्याचा उपयोग होतो. आता डिसेंबरचा दुसरा आठवडा ते जानेवारीचा दुसरा आठवडा या महिन्यात, या एकाच महिन्याच्या कालावधीत रात्रीचे किमान तापमान साधारणतः 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी असतं. त्यामुळे झाडांना नैसर्गिक ताण बसतो. यामुळे संत्रा मोसंबीच्या आंबे बहाराला नैसर्गिक बहार म्हणतात. आता नेमकं ताण देणे म्हणजे नेमकं काय? आता काळ्या जमिनीत झाडे ताणावर सोडताच झाडाच्या मुळ्या पाण्याच्या शोधात खोलवर जातात. काळी जमीन ही उत्तम ओलावा टिकून ठेवणारी असल्यामुळे झाडांना ओलावा मिळत नाही. झाडांना ओलावा मिळत राहतो, त्यामुळे झाडांना ताण बसत नाही. आता 5 डिसेंबरच्या आसपास झाडांना ओळींमधून ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरून झाडाच्या मुळ्या उघड्या कराव्यात. त्यामुळे टोकावरची तंतुमुळे तुटल्याने झाडाला ताण बसतो. तसेच ताणाच्या कालावधीत जर पाऊस पडला तर 2 मिमी क्लोरोमेक्वाट क्लोराईड म्हणजे लिहोसिन प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारायचं. हे एक जी कायिक वाढ आहे त्यासाठी रोखणारं हे एक संजीवन आहे. आता झाडांना ताण बसला म्हणजे हे कसं समजायचं? आता ताण सुरू करण्यापूर्वी झाडावरील पूर्वीची जी फळे पूर्णपणे काढून टाकायची. आता फळे पूर्ण काढून टाकल्यानंतर बागेला पाणी द्यायचं बंद करायचं. साधारणतः 25 ते 35% पानगळ झाली आणि त्यानंतर झाडाला ताण बसला असं समजायचं.
अशा प्रकारे झाडाला ताण दिल्या आणि नंतर ताण तोडल्यास एकाच वेळी फुलोरा येतो आणि व्यापारी दृष्टी खूप फायदेशीर ठरतं. आता बहार धरताना या बाबींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता ताण देण्यापूर्वी झाडावरील फळे वाळलेल्या किंवा रोगट फांद्या आहेत त्या पूर्णपणे काढून टाकायच्यात. आता किती काळ ताण द्यायचा हे जमिनीचं प्रत आणि झाडाचे वय पाहून हेच निश्चित करायचं आहे. आवश्यकतेपेक्षा जास्त ताण बसणार नाही याची काळजी घ्यायची, नाही तर झाडं जळून जातात. आता झाडांची नियमित पाहणी करून कीड व रोग नियंत्रणाचे उपाय करावेत. आता सूत्रकृमीच्या नियंत्रणासाठी बागेभोवती झेंडूच्या रोपांची जर लागवड केली ते उत्तमरित्या त्याचं नियंत्रण होतं.